ई पी एस पेन्शनधारकांना किमान नऊ हजार रुपये पेन्शन व महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी आज सर्व श्रमिक संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी सर्व श्रमिक संघाने सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी केली.
जो पेंशन का काम ना करे वो सरकार, जो पेंशन का काम ना करे वो सरकार।
यावेळी थाळी भरली भांडवलदारांची, पेन्शनरची थाळी रिकामी, जो पेन्शन का काम ना करे वो सरकार बदलनी है अशा आशयाचे फलक यावेळी लक्ष वेधून घेत होते. यावेळी बोलताना अनंत कुलकर्णी म्हणाले.
मी सर्व श्रमिक संघ पेन्शनर विभागाचा सचिव आहे आणि या कोऑर्डिनेशन कमिटीचा समन्वयक आहे. तर आज आमची जी मागणी आहे नऊ हजारांनी महागाई भत्ता, ह्याची आम्ही सातत्याने दहा वर्ष मा मागणी मागणी करतोय, पण सरकार याला ढुंकूनही बघायला तयार नाही. एक कमिटी सरकारनं नेमली, ती कोश्यारी कमिटी, म महाराष्ट्र राज्यपाल, त्यांनी पण अहवाल दिला, तो अहवाल हे सरकारनं दाबून ठेवला. आणि हे जावडेकर ही क कमिटी नेमली जावडेकर, आता जावडेकर एक शब्दही बोलत नाही, कधी भेटत नाही. भाजपचे कोणतेही आमदार, खासदार किंवा मंत्री हे नऊ वर्षात आम्हाला एकदाही भेटले नाहीत. आम्ही दिल्लीत दहा वर्ष गेलो होतो, दहा दरवर्षी गेलो आहे, ह्या वर्षी फक्त गेलो नाही. ह्या वर्षी आम्ही घेणार जाणार होतो परवा एकोणतीस तारखेला, पण पोलिसांनी परवानगी नाकारली. कारण काय तर तिथं थंडी जास्त आहे आणि म्हातारी माणसं आहे, तुम्ही येऊ नका आणि आम्ही परवानगी देणार नाही, म्हणून आम्ही थांबलो. आता ह्या ह्याच्यामध्ये काही संघटना तिथे जाऊन दिल्लीत बसलेल्या आहेत, तरीसुद्धा सरकार ढुंकून बघायला तयार नाही. आता अधिवेशन चालू आहे, आम्हाला वाटतं अधिवेशनात काय तर सरकार जाहीर करेल, काहीतरी एक आमच्या तोंडावर फेकेल, पण काय सरकारने एक शब्दही काढला नाही. कामगार पेन्शन एक शब्दही ह्या ह्याच्यामध्ये नाही. आता त्यांना सर आपले जरुरीच वाटत नाही. आता जो मोर्चा काढलेला आहे, आता आम्ही तिथं जाऊ शकत नाही, पण हे कलेक्टरमार्फत आम्ही निवेदन देतोय की ह्या अधिवेशन का आमचं जर पंतप्रधान निवेदन देतोय की आमचा जर प्रश्न सोडवला नाही तर ना आमची भूमिका अशी राहील की भाजपला आम्ही मतदान करणार नाही ह्या निवडणुकीत. आणि आमचा जर सरकारनं प्रश्न सोडवला दोन दिवसात ठीक आहे, चार दिवसात या अधिवेशन काळात, नाहीतर आम्ही भाजपला मतदान करण्याची आमची भूमिका पूर्वीपासून होती. आता तीव्र आम्ही भूमिका घेतलेली आहे आणि जर सरकारनं यामध्ये लक्ष घालावं, पंतप्रधान लक्ष घालावं आणि ताबडतोब निर्णय घ्यावा अशी आमची भूमिका आहे. म्हणून आपण कलेक्टरमार्फत काही ठिकाणी आम्ही आता आज आंदोलन गडहिंग्लज वगैरे सातत्याने आठवडाभर चालू आहे, प्रांत कार्यालय, तहसीलदार काय अशा मार्फत, आणि आता इथं kolhapur ला कलेक्टर, तर कलेक्टरमार्फत आम्ही त्यांना निवेदन देणार की कलेक्टरनी आमचं निवेदन तिकडे पाठवावं सातत्य सातत्यानं. पंच्याहत्तर लाख देशभरात पेन्शन आहेत. आता ह्या आपल्या रिजनमध्ये दीड लाख पेन्शनर आहेत, kolhapur, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. आता आणि सातत्याने महाराष्ट्रामध्ये वीस लाख पेन्शनर आहेत, तामिळनाडूमध्ये साधारण याच्यापेक्षा जास्त आहेत. देशभरात एक पाच सहा राज्य आहेत की याच्यामध्ये पेन्शन भरपूर आहेत, पण सगळीकडे अशीच अवस्था आहे. तामिळनाडूमध्ये सगळं आता महाराष्ट्रात पुढारलेला आहे, पण आता संख्या असून सुद्धा सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आमचे पैसे कापून गेलेले आहेत प्रॉव्हिडंट फंडामार्फत. आता इतका आमचा फंड त्यांच्यामध्ये दिलेला आहे, इतके कोटी आहेत, साधं व्याजसुद्धा आम्हाला दे सरकार देत नाही. व्याज पूर्ण व्याज दिलं तर आम्ही नऊ हजार आणि पेन्शन देऊ शकतो सरकार, असं आम्ही तिला संसदीय कमिटी समोर समोरसुद्धा आम्ही फंड मांडलेला आहे.
यावेळी आंदोलनात वसंत माने, अनंत वाळवेकर, प्रकाश जाधव, दीपक यादव यांच्यासह पेन्शनर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.